नमस्कार, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते, ज्याचं नाव आहे Sheti ani barachkahi. आत्ता मी आलेले आहे शेतावर. आज आमच्या शेतावर लावायला माणसं आहेत, तर मी लागले जेवणाला. माझं जेवण आता मी भात करून झालेलं आहे. खूप धूर झालं आहे, त्याच्यामुळे डोळे खूप झोपतात. आणि आता मी चिकन ठेवलेलं आहे शिजत, तुम्हाला दाखवते. चिकन बनते, पातेल्यात चिकन ठेवलेलं आहे. त्याला भात रेडी झालेला आहे. बघा, चांगलाच धूर झोंबतोय, लाकड पेटत नाही. चिकन ठेवलंय शिजत. हा बघा, हा चिकन ठेवलाय शिजत मी. थोडं पाणी ओतते, नाही तर मग खाली लागेल. हा बघा, चिकन ठेवलेला आहे शिजत मी. त्याच्यात आता मसाला खोबरं वगैरे टाकून घेते, रस्सा करून घेते. माणसं आहेत 15. हे आमच्या शेतावर माणसं आहेत आज कामाला. बघा, हे बघा, हे तर राब असं काढून झालंय. राब खणायला माणसं इकडे चालू आहे काम, तिकडे वरती लावतात. घे आयाव लवकर पटापट काढून घे, चल. बाबा, आमचा बाबा मग दिसत नाही, मग कसं नाही दिसत? मी काढला तुझा पण व्हिडिओ. आमची माणसं आता राब काढतील तशी. गवत पण निघालाय बघ, गवत पण घ्या त्याच्यात लावायला. हो, आमच्या आज लावायला माणसं आहेत. हो पी, तुझ्यासाठी स्पेशल आहे तो, तुला लागतं ना टॉनिक. घे आऊ पटापट घे, हात चालवा हात चालवा. माणसं शेतात लावतात, लागवड चालू आहे, माणसं आहेत लावायला. त्याची लागवड बघा, ही लावणी केलेली आहे माणसांनी. इकडे माणसं लावणी करतात हे बघा. नाही छान अशी लागवड चालू झाली.
हा बघा, इथे आता मूठ टाकून झालेत. माणसं आता तिकडं वरच्या शेतात लावतात. तिकडचं लावून झालं की इथे लावायला येतील. आ? कसली जोडी जमली असती बाबा. हे आंबाच्या भोवताली नाचत्या त्याच. काय सांगतस काय? मग त्या बरोबर पाट र. अजिबात कधी शिव्या नाही दिल्या तिने. हा, तिकडं तिकडं शिव्या देते ते, इथं आल्यावर नाही शिव्या कोणाला दे. भावाजा इकडं बघ. अ भावाजा. मस्त पाऊस आलाय.